आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आपण बघणार आहोत इथे या स्कीमला कोण कोण पात्र असतील आणि कोण पात्र नसतील. त्याच्यानंतर आपण बघणार कोणते डॉक्युमेंट तुम्हाला या स्कीमसाठी अप्लाय करण्यासाठी लागतील आणि अर्ज कुठं करायचा आणि कसा करायचा. तर चला सुरू करूया. आपण सध्या ह्या पोर्टलवरती आहोत आणि ह्या पोर्टलवरती तुम्ही बघू शकता हा टोल फ्री नंबर आहे. तुम्हाला काही अडचण आली तर एक आठ एकवरती नंबर डायल करून तुम्ही हेल्प मागू शकता. आता पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत. मुख्य पृष्ठावरती तुम्ही बघू शकता हे मेनूज आहे. याच्यामध्ये मुख्य मेनू, योजना माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज लॉग इन. तर आपण एक एक पद्धतीमध्ये जाऊ. सुरुवातीला आपण थोडंसं हे पोर्टल स्क्रोल डाऊन करू आणि इथे बघू यांनी आणखीन काय माहिती इथे दिलेली आहे. सुरुवातीला पोर्टलवरती प्राप्त अर्जांची संख्या इथे दिलेली आहे, किती लोकांनी आतापर्यंत इथे अर्ज दिले, पोर्टलनी किती मंजूर केल्याची संख्या इथे दिलेली आहे. सध्या ही अपडेटेड नाही आहे, बरीच मंजूर झालेली आहे. काही काही लोकांना तीन तीन हजार रुपये अकाउंटवरती सुद्धा जमा झाले. टोटल संख्या ही सुद्धा उप उपलब्ध नाही आहे, तर याला थोडं इग्नोर करून द्या. त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ह्या योजनेअंतर्गत तुम्ही बघू शकतात का राज्य महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांचे निर्णय भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ही सुरू झालेली आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस वयोगटापासून ते पासष्ट वयोगटापर्यंत महिला वर्ग या स्कीमसाठी पात्र आहेत. प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये असा लाभ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होतील. आता आपण थोडंसं स्क्रोल डाऊन करू आणि इथे बघणार आहोत पात्र उमेदवार कोण कोण असतील. इथे सध्या राईट नाव पात्र उमेदवारचा मेनू दिसतोय तुम्हाला. तुम्ही महाराष्ट्राचे र रहिवासी असणे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. सेकंड ऑप्शन, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असे ह्या पात्रतेची रिक्वायरमेंट असेल. तुमचे वय एकवीस वर्ष पूर्ण झालेले असावं आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावं. चौथी अट जी आहे, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असणे हे अनिवार्य आहे. सोबत असलेले आधार तुमच्या बँकेशी निगडीत असावे, म्हणजे बँक अकाउंट हा तुमचा आधार लिंकशी निगडीत असावा. त्याच्यानंतर पाचवा ऑप्शन आहे, लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असतील ते या स्कीमला पात्र नसतील. चला आपण अपात्रतेमध्ये काय काय टर्म्स यांनी ठेवलेले ते बघणार आहोत. जसं आपण याच्यावरती क्लिक केलं आणि फर्स्ट ऑप्शन जर बघितलं इथे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे ते या स्कीमला इलिजिबल नसतील. ज्यांच्या सेकंड ऑप्शन आपण बघणार आहोत इथे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाते असतील, म्हणजे ते इन्कम टॅक्स भरतात, ते सुद्धा या स्कीमला एलिजिबल नसतील. आणि पुढच्या स्कीम तुम्ही असे बघू शकता, जसं ते गव्हर्मेंट कर्मचारी आहेत, उपक्रम मंडळ, भारत सरकार याच्यामध्ये ड्युटी करत असतील, ते सुद्धा या स्कीमला पात्र नसतील. त्याच्यानंतर लाभार्थी शासनाचे इतर विभाग मार्फत राबवण्यात येणाऱ्या स्कीमच्या योजनेमध्ये पंधराशे रुपयापेक्षा जास्त अगर त्यांना लाभ मिळत असेल ते सुद्धा या स्कीमला इलिजिबल नसतील. त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन आहे आमदार खासदार, हे सुद्धा या स्कीमला इलिजिबल नसतील. पुढचा ऑप्शन आहे सरकारी बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रम, हे सुद्धा या स्कीमला इलिजिबल नसतील. सातवा पॉईंट जो आहे त्याच्यामध्ये चार चाकी वाहने ट्रॅक्टरला वगळून ज्यांच्याकडे असतील ते सुद्धा या स्कीमला इलिजिबल नसतील. आता आता नेक्स्ट ऑप्शनवरती आपण येणार आहोत, अर्ज प्रक्रिया. अर्ज प्रक्रिया येथे बघणार आहोत तुम्ही. जर तुम्हाला ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संधी व्यक्ती, आशा सेविका, वार्ड अधिकारी, सिटी मिशन मॅनेजर, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्षा प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध असेल. या अर्जासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क तिथे आकारले जाणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्यावी. अर्जदाराचे नाव, याला लागणारे डॉक्युमेंट, अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक, पत्ता याबाबत अधिक माहिती आधार कार्डवर असणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील व मोबाईल नंबर अचूक असणे गरजेचं. ही झाली माहिती या पोर्टलवरती आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही इलिजिबल आहात का नाही आहात आणि तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतील. आता पुढच्या स्कीममध्ये आपण आवश्यक कागदपत्रे जी बघणार आहोत, योजनेची माहिती इथं जर क्लिक केली तर यांनी असा एक डॅशबोर्ड क्रिएट केलेला आहे आणि या डॅशबोर्डवरती तुम्ही हा व्हिडिओ थोडा पॉज करून बघू शकतात. पूर्ण वाचता येत असेल मराठी तर सेम आहे. आधार कार्ड लागेल तुम्हाला आवश्यक कागदपत्रामध्ये. आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक असणे अनिवार्य आहे. महिलेचा जन्म परराज्यात झालेला असेल, पती पंधरा वर्षापासून महाराष्ट्रात राहत असेल आणि यांच्याकडे राशन कार्ड असेल, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड असेल, ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, आदिवासी प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक चालेल. तुमचं पॉईंट नंबर चार जो बघू शकता तुम्ही, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. पिवळा किंवा रे केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक नाही.
शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतेही शिधापत्रिका नसल्यास उत्पन्न अडीच लाखापर्यंत असल्याचे प्रमाणपत्र असणं अनिवार्य आहे. नवविवाहितेच्या बाबतीत रॅशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास, विवाहित प्रमाणपत्र असल्यास त्याच्या नाव नवविवाहितेचे पतीचे राशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य राहील. बँक खाते तपशील आधार लिंक असणे अनिवार्य आहे. लाभार्थी महिलेचे हमीपत्र व एक फोटो तुम्हाला लागेल. आता पुढची माहिती आपण इथे बघणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? राज्यातील महिलांना व मुलींना पुरेसे सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगाराची निर्मिती चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीवर सुधारणा करणे. या स्कीमची योजना. ये योजनेचे स्वरूप कसे असतील? पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या सक्षम बँक खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पंधराशे रुपये इतकी रक्कम जमा केली जाईल प्रत्येक महिन्याला. या स्कीममध्ये नरेंद्र मोदीजी, एकनाथ शिंदेजी हे यांचा फोटो लागलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्ण माहिती इथे यांनी देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या स्कीमचा ओव्हरव्ह्यू केला. आता लास्ट ऑप्शन आहे आपल्याकडे अर्जदार लॉग इन. तुम्हाला जर कम्प्युटर चालवता येत असेल, मोबाईल चालवता येत असेल तर डेफिनेटली ही माहिती तुम्हाला युजफुल पडेल. तुम्ही अर्ज लॉग इन ह्या ऑप्शनवरती जायचं, इथे जाऊन इथे लॉ अकाउंट क्रिएट करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं आधार नंब आधारवरती जसं नाव असेल ते ॲड करायचं, मोबाईल नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचं, कन्फर्म पासवर्ड टाकायचं, तुमचा जोही जिल्हा असेल तो सिलेक्ट करायचा. आपण एक टेम्पररी घेऊ, तालुका सिलेक्ट करायचा, गाव सिलेक्ट करायचं, तुमचे कॉर्पोरेशन ज्याच्यामध्ये येत असेल त्याला सिलेक्ट करायचं, ऑथोराईज झोन सिलेक्ट करायचा, वार्ड नंबर जोही असेल तो सिलेक्ट करायचा, टर्म्स कंडिशन ॲक्सेप्ट करायची, ॲक्सेप्ट म्हणायचं आणि इथे ह्या टॅक्समध्ये दिलेला नंबर जसं मी इथं टाईप करतो आहे तसं तुम्ही टाईप करायचं. हे झालं का त्याच्यानंतर साईनअप म्हणायचं. साईनअप झालं का तुमच्या मोबाईलवरती आणि एक ईमेल I डीवरती एक कन्फर्मेशन मेल येईल. तो पासवर्ड तुम्हाला आठवणीत ठेवायचा आहे आणि तुमचं नाव, मोबाईल नंबरच तुमचा युजर लॉग इन असेल. त्या दोन गोष्टीवरती तुम्हाला पुढचा फॉर्म भरता येईल. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला फार आवडला असेल. तर इथं आपण थांबणार आहोत. पुढच्या माहितीसाठी तुम्ही कंटिन्यू माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण इथं थांबूया. जय महाराष्ट्र, जय भारत.